श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या 7 सप्टेंबरपासून म्हणजेच रविवारपासून पितृपक्षाची ही जी सुरुवात आहे तर ती होत आहे. पितृपक्ष हा अमावस्येपर्यंत असतो, म्हणजे 15 दिवस पितृपक्ष हा चालत असतो. या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या तिथीनुसार त्यांचं श्राद्ध घालायचं असतं, पिंडदान करायचं असतं आणि त्यासोबतच म्हणजे पितृपक्षापासून पितृपक्ष संपेपर्यंत आपल्या घरामध्ये आपल्याला फक्त या ठिकाणी एक वाटीभर दहीभात हा दररोज ठेवायचा आहे. यामुळं तुमचं 7 जन्माचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला पितृपक्षात दररोज करायचा आहे. तर बघा, तुम्हाला जर दररोज करणं शक्य नसेल तर आपल्याला आवर्जून एक दिवस तरी हा उपाय करायचा आहे. आता बघा, बरेच जण नोकरी करतात, कुणाचा व्यवसाय असतो, उद्योगधंदा असतो, त्यामुळे एखाद्याला वेळ भेटत नाही. तर अशा वेळी किंवा घरातील महिला नोकरी करत असतील त्यामुळे त्यांना वेळ भेटला नाही, तर आवर्जून एक दिवस तरी तुम्हाला या पितृपक्षामध्ये हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर घरातील व्यक्तींना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. पितृदोषामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी निर्माण होतात किंवा घरातील जे मुलं आहेत तर ते चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, नवरा बायकोचं पटत नाही, त्यांची सतत छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद होतो आणि भांडणे होतात. अशा काही ज्या अडचणी निर्माण होतात तर या पितृदोषामुळेच होत असतात. आपल्या घरामध्ये सतत आजारपण असेल, या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा तर बघा, त्यासाठी तुम्हाला एक वाटीभर किंवा एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. आता बघा, मूठभर तांदूळ स्वच्छ पाण्यानं धुवून तुम्हाला अळणी भात शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला भात हा थोडासाच शिजवायचा आहे. जेवढा भात आपल्याला या वाटीमध्ये ठेवायचा आहे किंवा प्लेटमध्ये ठेवायचा आहे तेवढाच भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. याच्यातील जो भात आहे तर तो घरात कोणत्याही व्यक्तीनं खायचा नाही. आपल्याला उपाय करण्यापुरताच हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता बघा, रात्री झोपण्या अगोदर तुम्हाला हा भात शिजवायचा आहे. आता भात बघा, शिळा घ्यायचा नाही, तुम्हाला ताजाच थोडासा अळणी भात शिजवायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे काळे उडीद किंवा काळे तीळ हे जे आहेत तर ते शिजवताना टाकून घ्यायचे आहेत.
त्यानंतरनं बघा, एका पेपरवरती किंवा द्रोणावरती तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरनं त्या भातावर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे, अर्धा चमचा दही घालून घ्यायचा आहे आणि हा जो भात आहे तर तो घरातील सर्व व्यक्तींवरून अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत तुम्हाला हा भात त्यांच्यावरून 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये सुद्धा तुम्हाला फिरवून आणायचं आहे आणि शेवटी तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचं आहे किंवा घरामध्ये जिथं पण तुमचं बेसिन आहे तर तिथं खाली ठेवला तरी देखील चालेल. आणि दुसऱ्या दिवशी घरातील व्यक्ती म्हणजे घरातील सर्व व्यक्ती उठण्या अगोदर तुम्हाला हा भात उचलून घराबाहेर नेऊन टाकायचा आहे. घराबाहेर नेऊन टाकत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा जयराम श्रीराम जयराम या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा दही भात घराच्या ईशान्य दिशेला टाकायचा आहे आणि घरी परत यायचं आहे. आल्यानंतरनं तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत, घरात प्रवेश करायचा आहे आणि स्वच्छ अंघोळ करायची आहे. तर असा हा जो उपाय आहे तर तो पितृपक्षात तुम्ही दररोज जरी केला तरीही चालेल किंवा पितृपक्षामध्ये एक दिवस जरी केला तरीही चालेल. त्यामुळे तुमचे पितृ जे आहे तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यासाठी प्रत्येकानं आवर्जून असा हा एक उपाय या पितृपक्षामध्ये नक्की करून पहा, याचा तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.